ऊस दराचा तिढा सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आज बैठक घेण्यात आली. बहुतांश साखर कारखान्यांनी एफ आर पी एक रकमी देण्याचं मान्य केलं. मात्र मागील हंगामातील दोनशे रुपये द्यावेत, सातशे पन्नास रुपयांपेक्षा जादा तोडणी वाहतूक खर्च वजा करू नये आणि साखर उतार्यात घट दाखवून एफ आर पी कमी देण्याचा प्रकार बंद झाल्याशिवाय साखर कारखाने चालू देणार नाही, असा इशारा राजू शेट्टी यांच्यासह शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींनी दिला. एकूणच आजच्या बैठकीमध्ये विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली, पण ठोस तोडगा निघाला नाही. पाच नोव्हेंबर रोजी Kolhapur दौऱ्यावर येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना जाब विचारू, असंही राजू शेट्टी यांनी जाहीर केलं. ऊस दराची कोंडी फोडण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आज बैठक झाली. काही साखर कारखान्यांचे कार्यकारी संचालक, काहींचे प्रतिनिधी उपस्थित होते. साखर कारखान्यांच्या अध्यक्षांनी बैठकीकडे पाठ फिरवल्यानं शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींनी जाब विचारला. सर्व साखर कारखान्यांनी तोडणी वाहतूक खर्चात भरमसाठ वाढ केली आहे. कारखान्याचं कार्यक्षेत्र पंचवीस किलोमीटर असताना एकशे वीस किलोमीटरवरून ऊस आणून तोडणी वाहतूक खर्चाचा भुर्दंड इतर शेतकऱ्यांवर लादला जातोय. त्यामुळं साखर कारखान्यांनी साडेसातशे रुपयांपेक्षा जादा तोडणी वाहतूक घेऊ नये. मागील हंगामातील हिशोब प्रलंबित ठेवणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करावी. मागील हंगामातील अंतिम बिलापोटी दोनशे रुपये द्यावेत. वजन काट्याच्या सॉफ्टवेअरमध्ये बदल करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत. साखर उतारा मनमानीपणे कमी दाखवून एफ आर पी घटवण्याचा प्रकार बंद करावा. मागील हंगामातील एफ आर पी प्रलंबित असणाऱ्या साखर कारखान्यांचं ऊस गाळप बंद करावं. रिकव्हरीमधील फेरफाराकडे दुर्लक्ष करणाऱ्या कारखान्यांच्या ऑडिटवर गुन्हे दाखल करावेत. शुगरकेन ॲक्ट मोडणाऱ्या कारखान्यांच्या संचालकांनी राजीनामे द्यावेत, अशा जोरदार मागण्या करण्यात आल्या. माजी खासदार राजू शेट्टी, जालिंदर पाटील, धनाजी चुडमुंगे, वैभव कांबळे, माणिक शिंदे, अजित पोवार, भगवान काटे, जनार्दन पाटील, पुरंदर पाटील, सावकर मादनाईक यांनी विविध मुद्दे मांडले. शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींनी अक्षरशः कायद्याचा कीस पाडत साखर कारखान्यातील मनमानीपणा आणि साखर सहसंचालक कार्यालयाची अकार्यक्षमता ठळकपणे मांडली. बिद्री कारखाना, भोगावती, दत्त दालमिया आणि कुंभी कारखान्यानं कायद्याचा भंग करून एफ आर पी जाहीर केल्याचं निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी भूमिका मांडली. एफ आर पीची थकीत रक्कम आणि यंदाची एफ आर पी साखर कारखान्यांनी दिलीच पाहिजे. साखर कारखान्यांनी कायद्याचं पालन केलं पाहिजे. नियम पाळणाऱ्या साखर कारखान्याच्या कामकाजात अडथळा आणू नये, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केल्या. मात्र राजू शेट्टी यांनी या सर्व चर्चेवर समाधानी नसल्याचं सांगितलं.
कायदा धाब्यावर बसून हे अशा प्रकारे करतायत. त्यामुळं हे बेकायदेशीररित्या चालू असणारे कारखाने कायदा हातात घेऊन आम्ही बंद पाडू, प्रशासनाला आमच्यामध्ये येऊ नये असा इशारा आम्ही दिलेला आहे. माझी पालकमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, एक तर कायदेशीररित्या गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाचा आर एस एफ प्रमाणे हिशेब व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाही. आमच्यावर कायदेशीररित्या साखर कारखान्याने संघटितरित्या अन्याय केलेला आहे. त्याचबरोबर यावर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या बाबतीत तोडणी वाहतूक भरमसाठ वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी एफ आर पी निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे. याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.
दोन दिवसात ऊस दर आणि इतर मागण्यांबाबत निर्णय झाला नाही तर पाच नोव्हेंबर रोजी Kolhapur दौऱ्यावर येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना जाब विचारू असा इशारा राजू शेट्टी यांनी दिला.
एक सुद्धा कारखान्याचं धुराडं पेटवून देणार नाही जोपर्यंत मी आत्ता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही. या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे. सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, ऊस अडवायची वाट बघू नका. या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊ नयेत असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो.
बैठकीला पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, प्रादेशिक साखर सहसंचालक संगीता डोंगरे यांच्यासह प्रांताधिकारी उपस्थित होते. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी ऊस तोडणी घेऊ नये आणि कारखान्यांना ऊस पाठवू नये असं आवाहन राजू शेट्टी यांनी जाहीर केलंय. ऊस दराच्या प्रश्नाची कोंडी फोडण्यासाठी सहा नोव्हेंबर रोजी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे. दरम्यान आजची बैठक निष्फळ ठरल्यानं ऊस दराच्या प्रश्नावरून साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांमध्ये संघर्ष अटळ आहे.